तर नमस्कार मित्रांनो, Sharvil Ani Baba या युट्यूब फॅमिलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. तर रात्र थोडी सोंगे फार, 4 बाईक आणि जाणार शेर 13 आहे मोठा चॅलेंज मित्रांनो. तर आता कसं जायचं, आपण कुठे चाललो मित्रांनो?
गणपतीपुळे
अरे वारे. तर मित्रांनो, ज्यांना वाऱ्यामध्ये येऊन झोपायचं आहे त्यांनी आरेवारेमध्ये यायलाच पाहिजे. माझ्यासोबत आहेत अथांग प्रवास, ज्यांचा प्रवास थांबलाय थोडासा, अक्षय गोंडबरे, अक्षय गावणकर, विजय गोंडबरे, नितीन रांजे, ओहो बाबू, अजित वैभव, अभ्या, रोशन आणि मी स्वतः जो दिसत नाहीये तुम्हाला मित्रांनो. आता बाईक तर झोल करावं लागेल. चला, thank you. Morya Mangalmurti Morya. चला तर मित्रांनो, राईड सुरू झाले आणि माझ्यासोबत आहे अभ्या. अभ्या, कसं वाटतंय? चला तर आरे वारे मित्रांनो, हा प्रवास जो आहे तो सुरू झाला देऊळ आलेवाडी इथून आणि आता आपण भेटणार आहोत जाकादेवी मार्गे गणपतीपुळे करण्याचा प्रयत्न करू. अचानक भयानक प्लॅन ठरला, त्यामुळं बघूया किती उशीर जर नाही झाला तर गणपतीपुळे कव्हर करण्याचा प्रयत्न असेल. सोबत तिथे काय रे आपण काय काय पाहू शकतो तिथं, प्राचीन कोकण आहे आणि अशा काय काय विविध गोष्टी एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू. तर आमचे काही बाईक सवार इकडे मागे राहिलेत, त्यांची वाट पाहूया आपण. हे बघा गावची संध्याकाळ आणि हे दृश्य पहा मित्रांनो. हो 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 हो. चला हे बा बाईक स्वार इथे, बाईक स्वार नितीन. चलो चला, अथांग प्रवासी आलेत. चला हो, चलो गणपती बाप्पा परत एकदा मोरया. चलो बाय. तुम्ही व्हिडिओ मध्ये दिसणार आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय. आणि हे आई पाहुणेचे मंदिर जे आपण लास्टच्या एका भागामध्ये आपण कव्हर केलं होतं ते. चला इथे नतमस्तक होऊया, जाऊया आता.
चापेतिटा आणि हा जो राईटला गेला तो जयगड आणि हा लेफ्ट घेतला तुम्ही तर गणपतीपुळे. हे बघा, गणपती इथून 10 किलोमीटर आहे, पावस 50, आरेवारे 21. ठीक आहे, तर या रोडने देखील आपल्याला रत्नागिरीला जाता येते. 37 किलोमीटर आहे रत्नागिरी. इथे कॉलेज आहे, मोहिनी मुरारी कॉलेज. ठीक आहे, चला आपण आपला प्रवास सुरू ठेवूया. आणि या गेटमधून आम्ही प्रवेश करतोय श्री क्षेत्र गणपतीपुळे. मित्रांनो, आपण पोहोचत आहोत प्रवेशद्वार गणपतीपुळे. आपण पाहू शकता हे प्रवेशद्वार आहे गणपतीपुळे. हे पहा, संस्थान श्रीदेव गणपतीपुळे, गणपती बाप्पा मोरया. आणि हा वाळूमय रस्ता आणि हा समुद्र, अथांग समुद्र, अथांग सागर आणि अथांग प्रवास. आणि या माडाच्या बागा, अजून काय हवं? हे बघा घनदाट जंगल आणि हा गणपतीपुळे मंदिर. मी तुम्हाला थोडंसं येथे झूम करून दाखवतो. हे पहा, हे मंदिर आहे. आज वर्दळ कमी आहे कारण आज असं काय ओकेजन नाही आहे, त्यामुळे वर्दळ कमी आहे. तरी देखील आपण पाहू शकता की संध्याकाळची देखील गर्दी इथे पाहायला मिळते, बऱ्यापैकी गर्दी आहे. आणि इथून थेट मला वाटतं इथे काहीतरी काम चालू आहे, डागडुगी चालू आहे बघा मंदिराच्या बाहेर. आणि इथून थेट एंट्री आम्ही समुद्रात घेऊ शकतो, परंतु इथे आता आपण गाड्या पार्क करतोय. चला, वा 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 वा, चल मी उतरतो.
चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आलो आहोत फायनली गणपतीपुळे इथे. इथे आपल्याला पाहायला मिळेल मोफत चप्पल स्टँड सुविधा. संध्याकाळचा वेळ आहे आणि आपण ही लगभग बघू शकता. खाली बीचवरती खूप गर्दी असेल. आणि हा माझा मित्रपरिवार. पोहोचले आपण गणपतीपुळ्याला. कसं वाटतंय विजय? अरे चला चला आपण दर्शन घेऊया, कारण अजून एक दोन ठिकाणं करायचे आहेत आम्हाला. आधीच लेट झाले. अथांग प्रवासी, हे सगळे अथांग प्रवासी आणि हा अथांग समुद्र. ओ हो हो हो. चला तर इथे आपण लगभग बघू शकता दुकान आहेत आणि इथून काय वस्तू आहेत, आरतीचं सामान आहे, बाप्पाला आपण अर्पण करू शकता. आणि मग दर्शन झाल्याच्या नंतर इथून
हा मग एक
खाऊ आहे, प्रसाद आहे
अथांग प्रवासी घ्या एक मंडळाकडून.
जो आपण देऊ शकतो. आणि चला
ऑर्डर करून दिला ते
बोला गणपती बाप्पा.
हो हो हे नाही, विजय फक्त एकटाच आहे, आम्ही सर्व.
चला मंदिर प्रवेशात आम्ही प्रवेश करत आहोत. खरं तर मला वाटतं एंट्री तिथून होती, पण कामकाज चालू आहे त्यामुळे मला एंट्री तिकडून करावी लागली.
हो ते पण आहे पण ते नाही आहे.
आपण इथून एंट्री पण इथून आहे. ठीक आहे, आपण समोर आला तर मग उंदीर मामांचं दर्शन होतं, दोन हत्ती आहे. आणि आतमध्ये मला वाटतं हे व्हिडिओग्राफी अलाउड नसेल, त्यामुळे व्हिडिओग्राफी आता थांबवावी लागणार आहे. चला चला, तर ही अशी एंट्री केल्याच्यानंतर इथे भक्तांना हातपाय धुण्याची सोय आहे. आपण आतमध्ये एंट्री करतोय. ठीक आहे, चला. तर ही गर्दी नाही आहे, त्यामुळं खूप अगदी जलद आणि लवकर दर्शन होणार आहे. अदरवाईज ज्या ज्या दिवशी काही महत्त्वाचे दिवस असतात, अंगारकी असेल किंवा गणेश जयंती असेल, त्यावेळी मग ही अशी गर्दी असते. चला जाऊया. अगदी आपण अंतिम टप्प्यात आहोत. आणि इथे या मंदिरामार्फत दुपारची भोजनाची देखील व्यवस्था केली जाते सर्व भाविकांना. चला तर हा अंतिम टप्पा आहे. आपण इथून थेट गाभाऱ्यात प्रवेश करतोय. आणि बाहेरचा परिसर जो आहे तो नंतर मी कव्हर करेनच, तत्पूर्वी आपण गाभाऱ्यात प्रवेश करतोय.
आणि हे आहे आपलं रत्नागिरीचं फेमस गणपतीपुळे मंदिर.
हा, thank you Nitin.
आपलं हे आपण गणपती मंदिरात आपण हा प्रवेश करतोय
ओके,
दर्शनासाठी.
चला.
मित्रांनो, फायनली आपलं दर्शन झाले आणि मी आता दाखवतो तुम्हाला हा आजूबाजूचा परिसर. हे पहा, इथून मंदिर आणि त्याला लागून हा समुद्र किती खास आहे पहा. या समुद्रावरती आम्हाला जाता येईल का पाहायला लागेल, कारण अजून एक स्पॉट करण्याचा विचार आहे आमचा. ठीक आहे. आणि इथून परत एक मध्यंतरी आत्ता आहे की नाही माहीत नाही मला, एक का मंदिराभोवती भ्रमण करण्यासाठी एक मार्ग होता. तो आता मार्ग आता सध्या अस्तित्वात आहे की नाही माहीत नाही, पण खूप भारी वाटतंय हे. पहा ना आपण, म्हणजे हे मंदिर वा किती छान. आणि हे सगळी गँग प्रसाद मिळालाय आणि पर्यटकांची भाविकांची गर्दी वर्दळ थोडी कमी आहे, पण येस मस्त आहे एकंदरीत. पहा ना. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, अर्थात सगळ्यांना माहितीच असेल, पावसाळ्यामध्ये रेनी सीझनमध्ये जे हे समुद्र आहे त्याचं पाणी जे आहे ते ऑलमोस्ट इथं आतपर्यंत येतं. आता मी जिथे व्हिडिओ करतोय तिथपर्यंत येतं. लाटा अगदी ह्याला धडकतात, म्हणून ही तटबंदी केली आहे आणि बऱ्यापैकी मजबूत आहे, छान आहे. साधारण 4.5-5 फुटाची ही तटबंदी आहे, प्रोटेक्शन आहे. हा जो लाडू प्रसाद आहे, हा इथे काउंटर आहे, तिथे आवर्जून प्रसाद घ्या. आणि हा लाडू प्रसाद, बाप्पांचा प्रसाद नक्की घ्या. अथांग प्रवासी आपण पण घेतले का प्रसाद? Very good good. तर इथून एंट्री पॉईंट आहे आणि इथेच लाडूचं काउंटर आहे. ठीक आहे. बहुतेकशा लोकांना. चला तर मित्रांनो, वेळेअभावी आम्हाला या बीचवरती काही जाता आलं नाही आणि हा परतीचा प्रवास मला अजून एक स्पॉट करायचा आहे आणि हा गेट आहे. आणि मी जसं म्हणालो की आमचं जे दर्शन आहे ते अगदी लवकर झालं. चला तर मित्रांनो, पुढचा प्रवास सुरू झाला आहे. रात्र झाले, वाजले 7:15. तर पुढचं डेस्टिनेशनसाठी हे खूपच खरं तर वेळ झाला आहे, पण करायचे ठरले त्यामुळे जायचं आहे.
मित्रांनो, खूपच लेट झाले, त्यामुळे आरेवारे फक्त फील करायचं आहे आपल्याला. आमचं ॲक्च्युली चुकलं, आधी आरेवारेला जायला पाहिजे होतं आणि मग गणपतीपुळे. अनायसे आम्हाला तिथला आरती मिळाला असता, महाप्रसाद देखील मिळाला असता. त्यामुळे हे दृश्य फक्त मी तुम्हाला, मला वाटतं रोडच दाखवतोय. दिवसा टिपण्याची दृश्य आहेत. पण येस, गणपतीपुळ्यापासून अगदी एक चार किलोमीटर आलं आतमध्ये आपण. हां, 4 ते 5 किलोमीटर ते आहे आरेवारे. आणि खूप सुंदर बीच आहे, क्लीन. हे बघा, इथून आता चालू आलं यांचं टेंट्स असे काय काय, ते शॉप्स पण बंद झाले बघा, स्नॅक्स सेंटर्स काय काय. ते एका दुसरं एखादा विरळ प्रमाणे तुम्हाला दिसेल एखादा स्टॉल. ठीक आहे, तर हे आरेवारे बीच आहे खाली आणि खूप स्वच्छतेसाठी हा ओळखला जातो बीच. त्यामुळं मला वाटतं हा पहिला युट्यूबर आहे जो रात्रीचा आरेवारे दाखवतोय. आणि अथांग प्रवास याच्या भाषेत आम्ही 2 घोडे आणले होते, एक घोडा एक, घोडा 2 आणि 2 कासव आहेत पाठीमागं. आणि हे आम्ही 11 12. ठीक आहे, तर रात्रीचा हा आरेवारे प्रवास पहिलाच युट्यूबवर दाखवतोय, काळोखातला आरेवारे काहीच बघायचं नाही. मी फक्त रस्ता दर्शन दाखवतो तुम्हाला. आणि आता आम्ही फक्त फील करू.
थोडा लेट झाला आम्हाला.
खूप लेट झालं, खूप लेट झालं. खरं तर आपण काय करायला पाहिजे होतं आधी
तुम्ही क्रिकेट खेळत राहिलात ना, तिथे टाइम गेला.
तिथे टाइम गेला. ओके, माझ्या मते आधी आपण हे करायला पाहिजे होतं, आरेवारे मग गणपतीपुळे, म्हणजे ते आरत्या पण मिळालं असतं आणि हे पण मिळालं असतं, प्रसाद पण मिळाला असतं.
हा, तिथे जाऊन मस्त दर्शन करून मग आता जाऊ शकतो प्रसाद केला.
परत 5 किलोमीटर मागे जावं लागेल आपल्याला. <laughs> अच्छा, त्यांना अजून प्रसाद खायची इच्छा आहे.
काय करायचं आतमध्ये जाऊया, पाणी फील करून येऊया.
काय करायचं, पाणी फील करून येऊया.
चल जाऊया आतमध्ये, आता आलोय तर जाऊया.
इथे काय, इथे कोण नाही, इथे कोण नाही.
आलोय तर जाऊया ना, तर पाण्यात.
मित्रांनो, काय असं मोठे मोठे लोक असतात, त्यामुळे मोठ्या मोठ्या पार्ट्या असतात आणि शेवटी आम्ही पार्टी करणारच आहोत. विजय शेठ स्पॉन्सर करतायत. माय गॉड, काय पार्टीसाठी काय केलं रे बाळा? अरे आय हसण्यावर नेऊ नको विजय. विजय काय आहे आपल्याला आज काय पिले आपण? चहा बिस्किट. अरे वा, याला म्हणतात पार्टी यार. पार्टीचा बेत पण एकदम भक्कम आहे. फत्ते झालाय. रोशन गावणकर आम्हाला स्पॉन्सर करताय, thank you very much. Nitin, मी पाणी मागवलं होतं, काय आलं?
पाणी तर चहा पहिले देणार ना,
काय दादा चहा पाहतायत प्रेमाने एवढ्या रात्री सवाडला. ठीक आहे, आम्ही जेवणात तर नक्कीच आहोत नंतर. तत्पूर्वी आम्ही थोडीशी पेटपूजा करतोय.
चहा with biscuit, all time favourite. Akshay Gaonkar, काय सांगशील? सूप प्यायचं होतं तुला. हा कुठे सूप वाला कुठे आहे तो? सुपारड्या, हा बघा, हा सुपारड्या. ए सुपारड्या, अरे तू है भाई, एडिट में करने होगा भाई. आजची ही ट्रिप गणपतीपुळे आरेवारे संपलेली आहे. आरेवारेमध्ये फक्त आम्ही वारेचा झोत अनुभवला, फक्त रोड दाखवले काळोखात. त्यामुळे हा पहिला युट्यूबर आहे ज्यांना फक्त आरेवारेचा काळोख दाखवला आहे तुम्हाला. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच, आवडून घ्या, समजून घ्या. आणि बापाची प्रसादी आहे. व्हिडिओ थांबवते. Thank you, धन्यवाद.